भारत पाक युद्ध सांगून तपासणीच्या माध्यमातून वयोवृद्धांना लुबाडणारा भामटा शिर्डीत अडकला. श्रीरामपूरचा जग्गू इराणीची शिर्डीत रंगेहात पकड. नव्या कोऱ्या चोरीच्या पल्सरवर फिरत होता बनावट पोलीस अधिकारी. महाराष्ट्रासह विविध राज्यात वीस पेक्षा अधिक गुन्हे करणारा सराईत फसवा अखेर शिर्डीत गजाआड. अनेक दिवसांपासून पोलिसांच्या हाती तुरी देणाऱ्या इराणीच्या हाती शिर्डीत बेड्या, आणखी गुन्हे सापडण्याची शक्यता. शिर्डी पोलिसांच्या ताब्यात असलेला आणि स्वतःचा चेहरा लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न करणारा हा कोणी साधासुधा आरोपी नाही, तर हा एक सराईत आणि वयोवृद्धांना भुरळ पाडणारा भामटा आहे. याची लुबाडण्याची पद्धत ही अत्यंत वेगळी आहे. वयोवृद्धांना एकटं दुकटं गाठत अगदी रुबाबात पोलीस अधिकारी असल्याच्या बतावणी करायचा. भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र तपासणी सुरू असल्याचं सांगत तो त्यांची झाडाझडती घेत त्यांच्याकडे असलेल्या सोन्याच्या वस्तू, रोख रक्कम काढून घेत आणि त्यानंतर त्यांना खिशातील एक लहान दगड देऊन पसार होत असे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी तो नवी कोरी दुचाकी वापरत. शरीरयष्टीनं धडधाकट आणि पोलीस असल्याचा आव आणत लुटणारा हा सराईत भामटा श्रीरामपूर येथील असून त्याचं नाव झाकीर हुसेन युसुफ खान उर्फ जग्गू इराणी असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकां लोकांकडून आम्ही माहिती घेतो आहे, युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेलं असायचं, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता.
Shirdi शहरातील रस्त्यांवर हा नंबर नसलेल्या दुचाकीवरून फिरत असल्याची माहिती Shirdi Police स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना मिळाल्यानंतर त्यांनी टीमच्या माध्यमातून त्याला शिर्डीतील रस्त्यावर पकडलं. यावेळी त्यांना पोलिसांनी चकवा देत पळून जाण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याला जेरबंद केला. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर एकामागे एक तब्बल वीस गुन्हे त्याच्यावर दाखल असून हाच श्रीरामपूर येथील सराईत गुन्हेगार जग्गू इराणी असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं.
Shirdi Police स्टेशनमध्ये आज रोजी Shirdi Police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील पाचशे रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा क जो व्यक्ती होता याच्याकडे आपण आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली, त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत.
सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष तीस असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास वीस एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळवून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव A P I Ashok Patil असे दाखवलेले आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्याने फसवलेलं होतं. आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण दोन गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोप कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत. आणि या याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत ते आढळून आलेले आहे. सदरचा आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतंय का याची हे करायचा याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे. तर ह्या आरोपीची जे कार्यपद्धतीची माहिती घेतली तर तो असे प्रकार सहसा वृद्धांशी करत होता की जे लोक पटकन त्याच्यावर विश्वास ठेवतील म्हणून. तर असे कोणाची देखील फसवणूक झालेली असेल तरी त्यांनी समोर यावं आणि अशा प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी. सदरच्या आरोपीचे आणखी कोणी जोडीदार असेल किंवा आणखी कोणी याच्यात सहभागी असेल तर आपण त्या आरोपीवर देखील कारवाई करू. ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय Shirdi Police स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्याला संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण Shirdi Police स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा व्यक्तीला आपण त्याने जर आपल्याकडे काही मौ मौल्यवान वस्तू कोणत्याही कारणाने मागत असेल तरी ते त्याच्या ताब्यात देऊ नये आणि तो जर असं हे करत असेल तर इतर आजूबाजूला लोकांना देखील सावध करून अशा व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यास पोलीस आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू.
Shirdi पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी आरोपी झाकीर हुसेन युसुफ खानला शिर्डीत पकडला. यानं आधी देखील पोलीस अधिकारी, सीबीआय अधिकारी असल्याचं सांगत लोकांना ठगलं असल्याचं समोर असून त्याच्याकडे पोलीस अधिकारी असल्याचं विविध बनावट ओळखपत्र मिळून आलेत. तर त्याचबरोबर नंबर नसलेली नवी कोरी पल्सर दुचाकी मिळून आली असून आणखी गुन्ह्याची उकल पोलीस करत आहेत. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, Shirdi.